मी काय गाडी नेऊ शकत नाही. मला लय मानसिक त्रास देते ओला कंपनी जास्त. मॅनेजर लोक ओला लय त्रास देतात. मला काय गाडी न्यायची नाही.
ओढून आणली.
अहो, वरून आणली, दाव्याला बांधून आणली गाडी. आता ह्या दाव्यानं काय आम्ही फाशी घेऊ का? गाडी जर नीट चालत नसेल तर काय करायचं?
अ, फसवणुकीच्या दृष्टिकोनातून लोकांच्या अ, भोळेभाबड्या उद्दिष्टानं किंवा फसवणुकीनं लोकांना दिली जातात आणि प्रामुख्याने देऊन नंतर ना त्याची सर्व्हिस सेंटर किंवा त्याला होणारे प्रॉब्लेम, सोयी सुविधा त्या लोकांना देत असताना किंवा देण्यास कुचराईपणा करत आ- आ- आलेले दिसून आहेत, दिसून येत आहे. आणि त्यांना विचारणा केली असता अ, त्यांची जी वरिष्ठ कार्यालयातले जे कर्मचारी आहेत ते सर्वसामान्य जे ओलाधारक आहेत, गाडीचे मालक, त्यांना अर्वाच्या भाषेत अ, शिवीगाळ करणे, अ, असं दमदाटीची ब- भाषाशैली करणे. तसेच दुसरी गोष्ट की एकंदरीत अ, काल ओलाच्या गाडीचं अ, नुकसान झालं असताना अ, विचारणा केली असताना सदरचे अ, अ, ओलाच्या शोरूमचे मॅनेजर ते कालपासून गायब आहेत. त्यांना विचारणा केला असता तरी पण त्यांनी काही प्रॉब्लेमवर सोल्युशन काढलं नाही. तर माझे मित्र बाबुराव देवेंद्र तरंगे यांच्यासारखे ओलाधारक खूप माळशिरस तालुक्यात अ, आहेत. तरी बाबुराव तरंगे हा एकमेव त्यांनी फसवणूक केलेला एकमेव कस्टमर नसून असे अनेक तालुक्यात भरपूर आणि अ, भरपूर कस्टमर आहेत. अ, या सर्व कस्टमरांची अ, फसवणूक केलेली आहे. तर यांची सुद्धा फसवणूक झालेली आहे. यांची सुद्धा दीड ते दोन महिन्याखाली गाडीचं अ, का, काम करण्यासाठी लावलेले असता सुद्धा त्यांना सुद्धा सेवा दिलेली दिसून येत नाही. आणि उद-
माझी गाडी एक महिना आमच्या गोठ्यामध्ये शेडमध्ये बसून होती. त्याच्यानंतर एक महिना शोरूम बंद असल्यामुळे मी गाडी घरीच ठेवलेली होती. त्यानंतर मी इथं आलो शोरूम चालू झाल्यानंतर. शोरूम चालू झाल्यानंतर इथं लावली माझी गाडी, पंधरा दिवस झाला अशीच आहे, हाय अवस्थेत धूळखात पडलेली आहे. त्याच्याकडे बघायला सुद्धा कोण माणूस नाही. शोरूमची जरा अवस्था दाखवा काय झालेली आहे. ते गाड्या बघा किती आहेत तिथे.
पूर्ण गाड्या बाहेर या, बाहेर बघा.
गाड्यांची अवस्था बघा इथं काय झालेली आहे. त्या गाड्या बघायला सुद्धा इथं माणूस कोण नाही. एवढी वाईट परिस्थिती इथं झालेली आहे या शोरूमची.
या अशा पूर्ण गाड्या बघा.
तीनशे अठरा
हो, दाव्याने बांधून आणली गाडी. बांधून आणून ओढून बांधून बांधली दाव्याने. बघा.